नमस्कार. आता पुन्हा एकदा वसई विरार महानगरपालिकेतून 29 गावं वगळण्याचा प्रश्न जोर धरू लागलेला आहे. आता तर सर्वपक्षीय मीटिंग देखील झालेली आहे. त्यानंतर काँग्रेस पार्टीचे जिमी गोन्साल्विस यांनी एक याचिका देखील दाखल केलेली आहे. आता आपण ह्याच गावाच्या प्रश्नाबद्दल बोलण्यासाठी जिमी गोन्साल्विस साहेबाकडे आलो. साहेब नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
साहेब, तुम्ही काय सांगाल, हे 29 गावाचं काय होईल?
ऑलरेडी ते निघालेले आहे ना, गावं निघालेली आहे. फक्त कसं होतं की अनिल पवार म्युन्सिपाल्टीचे आयुक्त जे आहेत त्यांनी तेव्हा शिंदे सरकारच्या प्रेशरमध्ये, हितेंद्र ठाकूरच्या 3 आमदार तेव्हा होते, त्यांच्या प्रेशरमुळे ती गावं अनधिकृतपणे कॉर्पोरेशनमध्ये ठेवलेली आहेत. त्यांनी त्या गावाचा ताबा जिल्हा परिषद पालघरला द्यायचा, विषय संपून जातो.
मग आता जे 16 तारखेपासून ज्या सुनावणी चालू होणार आहेत त्या सुनावण्या ह्या एका प्रश्नाखाली होणार आहेत की महानगरपालिकेत गावं घेतलेली आहेत ती घ्यावी की न घ्यावी ह्याबद्दल सूचना मागवलेल्या आहेत. मग त्या ठिकाणी लोकांनी जे ऑब्जेक्शन आणि सजेशन दिलेले आहेत ते कसं काय?
बघा, शासन आहे, शासकीय यंत्रणा चालू असते. 2011ला काँग्रेस पक्षाचं जे सरकार होतं, पृथ्वीराज चव्हाण तेव्हा मुख्यमंत्री होते, त्यांनी घटनेतील संविधानातील 243 क्यू प्रमाणे राज्य सरकारला अधिकार आहेत गावं काढायची किंवा गावं ठेवायची, एखाद्या महापालिकेतून गावं काढायची किंवा गावं ठेवायचे अधिकार आहेत. त्या अधिकाराचा ॲक्सेस करून पृथ्वीराज चव्हाण सरकारनी 2011ला 29 गावं महापालिकेतून काढली होती आणि 2 गावं महापालिकेत टाकली होती. असे ते GR होते नगर विकास आणि ग्राम विकासचा. त्याच्यावर महापालिकेतर्फे राजीव पाटील जे होते महापौर तेव्हाची, यांनी खोटी चुकीची याचिका महापालिकेच्या नावाने टाकलेली होती हायकोर्टामध्ये आणि त्याला स्थगिती होती. ती स्थगिती 13 वर्ष हायकोर्टामध्ये प्रलंबित होती. 22 फेब्रुवारी 2023 रोजी हायकोर्टाने सदरच्या याचिका संपूर्ण फेटाळून लावल्या. त्याच्यामधले सगळे जे स्थगिती आदेश होते ते वेकेट केलं. त्याच्यामुळे 23 फेब्रुवारीपासून ही गावं जी आहेत ही जिल्हा परिषदमध्ये लीगली समाविष्ट होणे गरजेचे होते. ते कुठेतरी महापालिकेच्या आयुक्तांनी केलेलं नाही आहे. त्या संदर्भात आम्ही हायकोर्टमध्ये त्यांच्या विरोधात कंटेम्प्ट फाईल केलेला आहे, म्हणजे हायकोर्टाच्या आदेशाचा त्यांनी अवमान केलेला आहे. त्यामुळे आता ही प्रोसेस सगळी जी होती ती पुढे गेलेली आहे. आता जी ही कलेक्टर साहेबांनी जी प्रोसेस चालू केलेली आहे ती प्रोसेस हितेंद्र ठाकूरच्या एका पत्रावर शिंदे सरकारने चालू केलेली होती. त्याच्यावर सुद्धा मी स्वतः त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. माझं ऑब्जेक्शन राज्याच्या नगरविकास खात्याच्या सेक्रेटरी साहेबांनी मुख्यमंत्र्याकडे पाठवलेलं आहे की कसं ते इलिगल आहे हे मी संपूर्ण लिगली त्याच्यामध्ये जे प्रश्न आहेत ते संपूर्ण आणून ती फाईल आता मुख्यमंत्र्याकडे प्रलंबित आहेत. याचं कारण काय झालं, लोकसभेचे इलेक्शन लागलं, त्याच्यानंतर कोकण विधान परिषदेचे इलेक्शन लागलं, त्याच्यानंतर राज्याच्या विधानसभेचे इलेक्शन लागलं, त्यामुळे ही प्रक्रिया झालीच नाही. त्यामुळे आता जी ठाणे आपल्या पालघर जिल्हाधिकाऱ्यांनी प्रक्रिया चालू केलेली आहे ती मुळात बेकायदेशीर प्रक्रियेवरील प्रक्रिया आहे, मुळात बेकायदेशीर प्रक्रियेवरील प्रक्रिया आहे. आणि ऑलरेडी मी आमच्या जोविला गोन्साल्विस तर्फे, माझ्या आणि विजय पाटलातर्फे त्यांना त्यांची जेव्हा नोटीस मला समजली जी आयुक्तांना त्यांनी दिलेली आहे या कन्सल्टेशनच्या बाबतीत, तेव्हा रितसर सगळे कायदेशीर मुद्दे घेऊन आम्ही त्यांना ऑब्जेक्शन दिलेलं होतं जोविला गोन्साल्विस, ॲडव्होकेट जोविला गोन्साल्विस यांच्यामार्फत. आणि माझ्या माहितीप्रमाणे काल त्यांनी ते राज्याच्या नगर विकास खात्याला त्याच्यावर निर्देश मागण्यासाठी त्याच्यावर त्यांनी पत्र काढलेलं आहे की याच्यावर आता मी काय करू. त्याच्यात काही लिगलिटी नाही आहे. 2011चा GR live झाला की ती गावं महापालिकेतून जिल्हा परिषद पालघरमध्ये जातील आणि नवीन जी प्रोसेस आहे ती ऑलरेडी माझी फाईल मुख्यमंत्री कार्यालयात पेंडिंग आहे, त्याच्यात सगळे लिगल मुद्दे घेतलेले आहेत. हितेंद्र ठाकूरच्या पत्रामध्ये त्यांनी देवेंद्र फडणवीस हे 2018ला जेव्हा बाय इलेक्शन होतं तेव्हा त्यांनी असं हायकोर्टाला एक पत्र दिलेलं की आता या 29 गावात नगरपालिका घेण्यासाठी, म्हणजे 29 गावांच्या नगरपालिका करण्यासाठी आम्ही कन्सल्टेशन करणार आहोत. त्या पत्राचा आधार घेऊन हितेंद्र ठाकूरने ते गेल्या वर्षी पत्र दिलेलं. पण त्याच्यानंतर उद्धव सरकार जेव्हा आलं तेव्हा आम्ही हायकोर्टाच्या निर्देशानुसार, म्हणजे सरकारने ऑलरेडी इथे कन्सल्टेशन झालेलं आहे, 29,000 लोकांनी सांगितलं आम्हाला गावं पाहिजेत आणि त्या आधारे उद्धव सरकारने, शिंदे साहेब तेव्हा नगर विकास मंत्री होते, यांनी ऑलरेडी 3 ॲफिडेव्हिट हायकोर्टामध्ये फाईल केलेले आहेत आणि त्या ॲफिडेव्हिटमध्ये शिंदे साहेबांनी स्वतः लिहिलेलं आहे की 2011चा जो शासन निर्णय जो आहे तो आम्ही कायम करत आहेत आणि 29 गावं आम्ही महापालिकेमधून काढत आहोत. विजय पाटील आणि मी हे सगळ्या गोष्टी करून घेतलेल्या आहेत. त्यामुळे वसईकरांनी एकदम निर्धास्त व्हावे. या सरकारकडे आम्ही काय ठेवलेलं नाही. मागच्या सरकारने जे काम केलेले आहेत ते आम्ही ऑलरेडी पेपरवर सगळे आणलेले आहेत आणि जे काँग्रेस सरकार 2011चा जो शासन निर्णय होता, जी 29 गावं निघालेली होती, ती 13 वर्षानंतर याचिका डिस्पोज करून त्याच्यातले स्थगिती व्यक्त करून आम्ही ते आता प्रोसेसमध्ये आहोत. जशी महापालिका आयुक्त जसं ते गावं सोडतील तशी जिल्हा परिषद पालघरमध्ये ती 29 गावं जाऊन तिथे लोकशाही प्रक्रियेने निवडणूक घेऊन गावातल्या लोकांना जास्तीत जास्त कसा निवडणुकीमध्ये भाग घेता येईल याच्यासाठी आम्ही प्रक्रिया चालू केलेली आहे.
परंतु उद्यापासून जे म्हणजे सोमवारपासून जे काही कलेक्टर साहेबांनी प्रक्रिया चालू केलेली आहे त्या प्रक्रियेमध्ये त्यांनी जुने जे ऑब्जेक्शन आहेत ते घेतले नाहीत, नवीन मागवलेले आहेत. आणि नवीनमध्ये मला वाटते की गावाच्या बाजूने आणि गावाच्या विरुद्ध अशी दोन्ही बाजूने समान अर्ज आलेले आहेत?
नाही नाही, मला कोणी सांगितले 29 30,000 काय हरकत आहेत, त्याच्यातले 19,000 गावाच्या बाजूने आहेत आणि 11,000 काय गावाच्या विरोधात आहेत. पण त्याच्यात 11,000 जे आहेत ना, ती मला आता समजलं, जे आपल्याकडे ती फवारणी करायला लोक येतात ना म्युन्सिपाल्टीची, त्यांनी जे हे दिलेले आहेत ना, कोऱ्या कागदावर सह्या घेतलेल्या आहेत आणि ते ह्या लोकांनी नेऊन ते ऑब्जेक्शन दिलेले होतं. त्यामुळे त्याला काही विषय नाही आहे. आणि मुळात ती कन्सल्टेशन एक महिन्याची होती, म्हणजे मला वाटतं 14 फेब्रुवारी ते 14 मार्च पर्यंत होती, पण 12 मार्चला लोकसभेची आचारसंहिता लागली. त्यामुळे ती प्रक्रिया कधी पूर्ण केली ती पण आम्हाला सांगायला पाहिजे ना. मुळात ती प्रक्रिया कधी होईल? जेव्हा ही गावं जिल्हा परिषदमध्ये जातील तेव्हा होईल ना. घटनेत संविधानामध्ये 243 क्यू मध्ये एक प्रक्रिया लिहिलेली आहे, त्या प्रक्रियेनुसार सगळ्या गोष्टी होतात. ज्या काँग्रेस सरकारने 2011ची जो GR शासन निर्णयाने 29 गावं काढली, त्याच्यात आम्ही सगळी प्रक्रिया करून घेतलेली आहे. संधू साहेब कोकण कमिशनर होते, ते गावागावामध्ये आले, त्याच्यात ग्रामपंचायतीचे ठराव झाले. आणि जेव्हा आता ग्रामपंचायतीच नाही आहेत आणि ती गावं बळजबरीने म्युन्सिपाल्टीने स्वतःकडे ताब्यात ठेवलेली आहे बेकायदेशीररित्या, आणि परत ते सांगतात आम्हाला कन्सल्टेशन काढायचं आहे की गावं महापालिकेतून घ्यायची आहेत. अरे ती गावं महापालिकेतच आहेत ना, ती सोडावी म्हणून आम्ही त्यांना नोटीस मारलं, ते करत नाही म्हणून आम्ही हायकोर्टमध्ये त्यांच्या विरोधात, म्हणजे अनिल पवार आणि गोविंदराज यांच्या विरोधात आम्ही कंटेम्प्ट फाईल केलेला आहे ना. आणि कलेक्टर साहेब स्वतःच्या पत्रातच लिहितात ना विषयामध्ये की 29 गावं 2011च्या शासन निर्णयातून जे निघालेली आहेत ती परत महापालिकेत समाविष्ट करायची. मग पालघर जिल्ह्याचे कलेक्टर, जिल्हाधिकारी स्वतः मान्य करतात की ती गावं कुठे आहेत? जिल्हा परिषदमध्ये आहेत. आहेत का? तर नाही. तर एक कागदी घोडं नाचवणं थांबवावं प्रशासनाने आणि ती गावं जी आपली 29 गावं आहेत ती जिल्हा परिषद पालघरकडे वर्ग करावी. आणि जर त्याच्यानंतर या फडणवीस सरकारला काही नवीन निर्णय घ्यायचा असेल तर we are ready for that. जे घटनेत लिहिलेलं आहे त्या घटनेप्रमाणे सगळं करू द्या. गावची लोक रेडी आहेत. मग आता 29,000 ना आम्ही 1 लाख लोकांची आम्ही गावाच्या बाजूने काय देऊ, कॉल देऊ. आणि तो कॉल आम्हाला महापालिकेच्या आपल्या या विधानसभेच्या निवडणुकीत विजय पाटलांना, काँग्रेस पक्षाला मतं मिळून मिळालेलाच आहे ना. म्हणजे तो मतातून पण कॉल कुठे तर आमच्या बाजूने आलेला आहे. त्यामुळे आम्ही निर्धास्त आहोत. लोकांनी काँग्रेस पक्षाला मतदान केलेलं आहे आणि आम्ही स्वतः त्याच्यासाठी अग्रेसर आहोत की लोकांना न्याय मिळवून द्यावा आणि गावं जिल्हा परिषद पालघरमध्ये जावी. That's it.
जर का आता 15 वर्षात सर्व लोकांना महानगरपालिकेची जी सेवा मिळते आहे, म्हणजे कचरा उचलून घेऊन जाणे, फवारणी करणे, हे सर्व झालेलं आहे. तर तुम्ही आता पुन्हा ग्रामपंचायत मागत असाल तर ग्रामपंचायतचं एवढं बजेट नाही ज्या प्रकारे लोकांची कामं होतील, मग त्यासाठी तुम्ही काय मागणी करता?
मी नाही मागत हो, गावची लोक मागतात. मी स्वतः माझं ऑब्जेक्शन, माझं एक मत आहे, तसं या गावातले राहणारे लोकांचं मत आहे ना साहेब. आता बघा, लोक वारंवार दाखवतात, 2011चं कन्सल्टेशन झालं, त्याच्यात लोकांनी सांगितलं ग्रामसभेतून आम्हाला गावं पाहिजेत. 2020चं कन्सल्टेशन झालं, त्याच्यात लोकांनी सांगितलं की आम्हाला गावं पाहिजेत. आताच तुम्ही सांगितलं की 19,000 लोकांनी सांगितलं आम्हाला गावं पाहिजेत. ती प्रक्रिया पण पूर्ण झालेली नाही. ती लोकसभेच्या आचारसंहितेच्या काळातली प्रक्रिया होती. ती जर आता परत ओपन केली तर आता लाख लोक सांगतील की आम्हाला गावं पाहिजेत. निवडणूक झाली, निवडणुकीमध्ये लोकांनी मतदान केलं, लोकसभेला लोकांनी मतदान केलं. या गावातल्या लोकसभेला कांबळेबाईला तेव्हा 2500 लोकांनी मतदान केलेलं. आता विजय पाटलांना 2400 लोकांनी, मला वाटतं तिला 3200 मतांनी, 32 सॉरी तिला 3200 मतं आणि विजय पाटलांना 2500 मतं. मग आता गाववाले जेव्हा वारंवार सांगतात की आम्हाला गावं पाहिजेत, तेव्हा प्रशासन कशाला हे सगळ्या गोष्टी करते? विषय काय आहे की ज्या ग्रामपंचायतीच्या नगर परिषद होत्या, म्हणजे विरार, नालासोपारा, वसई शहर आणि वसई गाव, इथे मला वाटतं जुन्या नगर परिषदे ज्या होत्या, काही एक ब्रिटिशकालीन होती, बाकीच्या 3 ज्या होत्या त्या 91च्या दरम्यान झालेल्या होत्या. तिथे या लोकांनी भकास विकास केलेला आहे, सगळ्या जमिनी लुबाडल्या, सगळं आरक्षण जे होतं ते सगळं त्यांनी तिथे लुबाडून चाळी, बिल्डिंग सगळ्या इलिगल विषय केलेला आहे. आता यांच्याकडे जागाच नाही, म्हणून ह्या गावामध्ये घुसून या गावाचं हरित पट्टा सगळा विनाश करायचा, सगळे आरक्षण या गावामध्ये टाकायची आणि गावाचं भकासीकरण करून हे गावातले टुमदार बंगले आहेत, जे स्थानिक लोक आहेत यांना विस्थापित करायचा, हा यांचा मुळात उद्देश आहे. कारण यांनी 30 वर्षात सगळा जो स्टेशन परिसर होता तो भकास करून टाकला. आता यांना गावं भकास करायची आहेत आणि गावातल्या जमिनी यांना बळकावून तिथे आरक्षण टाकायचं आहे आणि तिथे सगळं जे बाहेरचे लोक लोंढे आलेले आहेत त्यांचं हे सगळं जे आहे ते उघड्या जमिनीवर आणून टाकायचं आहे. म्हणून ह्या लोकांचं हे प्लॅनिंग आहे. म्हणून यांचा हा अट्टहास आहे की आम्हाला गावं म्युन्सिपाल्टीमध्ये पाहिजेत. तसं बघितलं तर या गावांची लोकसंख्या जर बघितली तर ती म्युन्सिपाल्टीत जायचा विषयच नाही आहे. गावांचं गाव पण टिकलेलं आहे, गावाचा नॅचरल ग्रोथ जो असतो तो झाला आणि ती जर म्युन्सिपाल्टी झाली तर आपण मानू शकतो. आता या गावात 4000 लोकांची कशाला म्युन्सिपाल्टी पाहिजे? बाकीचे जे 29 गाव आहेत त्यांचा पण विषय असा आहे. आणि याच्या पलीकडे जाऊन जे ह्याच्यातल्या काही ग्रामपंचायती या आदिवासी ग्रामपंचायती पेसा कायद्याने त्यांना प्रोटेक्शन आहे यांनी, आणि पेसा कायद्यातील ज्या ग्रामपंचायती असतात त्यांना राज्य सरकारला कोणताही अधिकार नसतो त्यांचं स्टेटस चेंज करायचं. त्याच्यासाठी राज्यपालातर्फे एक प्रोसेस लावलेली असते, ती प्रोसेस कुठेतरी फॉलो केलेली नाहीये आणि कुठेतरी त्या पेसाचं व्हायोलेशन केलेलं आहे. त्याच्याबद्दल सुद्धा आपण ॲडव्होकेट जोविला गोन्साल्विस तर्फे नोटीस राज्याच्या मुख्य सचिवाला मानलेली आहे. राष्ट्रीय अनुसूचित हे आहे आयोग आहे दिल्लीला, त्यांनाही आपण सदरची बाब निदर्शनात आणलेली आहे, राज्यपालांना निदर्शनात आणलेलं आहे. एकूणच बघितलं तर प्रशासनाने सगळा सावळा गोंधळ केलेला आहे. आणि तुम्ही जो सांगितला जो बजेटचा प्रश्न आहे, जो सगळा प्रश्न आहे, तर मुळात म्युन्सिपाल्टीने असं कोणतं काम केलंय हो वसईमध्ये?
या गावामध्ये? या गावातल्या लोकांनी बघितलं नाही निरेमोळे ग्रामपंचायतीची काय अवस्था आहे, नवघरची काय अवस्था आहे, सोपाराची काय अवस्था आहे, विरारची काय अवस्था आहे. ज्या स्टेशन लगतच्या ज्या महानगरपालिका नगरपालिका होत्या आणि तेथे सगळं अनधिकृतपणा, बेकायदेशीरपणा सगळं झालेलं आहे. आज तुमच्याकडे स्टेशनला पार्किंग आहे का? तुम्ही आता सांगताय गाववाले बघत नाहीत का? गाववाले गाव का मागतायत? तर गाववाले गाव का मागतात? तर गाववाल्यांनी तो विकास सगळा बघितलेला आहे, जो भकासपणे केलेला आहे तो. त्यामुळे गाववाल्यांचं म्हणणं कसं आहे की आमचे घर आहेत, आमचे बंगले आहेत, आमच्या शेत जमिनी आहेत आणि इथे बाहेरचे लोक नको. यांना काय करायचं आहे, गावं महापालिकेत नेऊन गावांचा विकास दाखवून इथे प्रचंड प्रमाणात नागरीकरण करायचं आहे, वसई भकास करायचे, ते आम्ही कदापि होऊ देणार नाही. आम्ही सक्षम आहोत, लोक आमच्या सोबत आहेत आणि भले आमच्यात थोडे थोडे मतभेद असतील, अलग अलग ग्रुप आहेत, त्यांचे काही मतभेद आहेत प्रत्येक जण, पण गावाच्या विषयावर आम्ही सगळे एक आहोत आणि गावं आम्ही काढणार म्हणजे काढणार. आणि या गावामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत याची आम्ही अंमलबजावणी करणार.
आता गावाच्या ज्या जमिनी आहेत त्याच्यावरती FSI देखील वाढवलेलं आहे, त्याबद्दल तुमचं म्हणणं काय?
ऑलरेडी बघा कसं असतं की ते आमचे श्याम पाटकर BJP वाले होते, ते बघत होते की मागच्या टायमाला कसं होतं की त्यांनी FSI देऊन, या गावाचा FSI देऊन ते प्लॅनिंग म्युन्सिपाल्टीला दिलेलं आहे. आता मला सांगा, एक स्थानिक ऑथॉरिटी असते, ती दुसरी स्थानिक ऑथॉरिटी एक होऊ शकते का? तर नाही. इथे आम्ही विशेष प्राधिकरण तयार करू. आम्ही सरकारला सांगू की या गावामध्ये एक विशेष प्राधिकरण तयार करा, आम्हाला म्युन्सिपाल्टी पाहिजे नाही. जिल्हा परिषदकडे TP आहे, समजा पालघरला जायला आपल्याला अडचण आहे, इथे थोडंसं डेव्हलपमेंट आहे, तर त्याच्यासाठी आपण स्पेशली या 29 गावांची प्लॅनिंग ऑथॉरिटी तयार करू ना. त्याच्या माध्यमातून केंद्र सरकारकडून आपण पैसे आणू, राज्य सरकारकडून पैसे आणू. राजीव गांधींनी पंचायत राज पुरावा घेण्यासाठी 71वी 72वी घटना दुरुस्ती 1991ला केलेली होती. आम्ही काँग्रेसचे पाईक आहोत. काल आमचे प्रियंका गांधी संसदेत कशा बोललेल्या आहेत हे सगळं भारताने पाहिलेलं आहे आणि मी कालच दिल्लीत जाऊन आलेलो आहे. त्यामुळे चिंता नसावी. ही गावं सक्षमपणे हाताळण्यात आपण एकदम सक्षम आहोत. लोकांनी आपल्याला मतदान केलेलं आहे आणि लोकांची ती मागणी आहे की आम्हाला आमच्या ग्रामपंचायतीच पाहिजे.
आता ज्या काही सध्याच्या परिस्थितीमध्ये ग्रामपंचायत आजूबाजूला आहेत किंवा दुसऱ्या ज्या परिसर आहे तेथे देखील प्लॅनिंग ऑथॉरिटी हे महानगरपालिका बघत असते. आता जर का ही गावं वेगळी केली तरी पण ह्या इकडचं प्लॅनिंग ऑथॉरिटी ही म्युन्सिपलकडेच राहील.
नाही, मी तुम्हाला सांगितलं ना, आपण विशेष प्लॅनिंग ऑथॉरिटी मागू ना. जसं कसं जिल्हा परिषद आहे तिथे ते टाउन प्लॅनिंग असते, पण आता समजा हा भाग थोडासा नागरीकरणाचा झालेला आहे, तर आपण याला स्पेशल प्लॅनिंग ऑथॉरिटी मागू ना. असं महाराष्ट्रामध्ये खूप अशा जे आमदार, खासदार, मंत्री आहेत त्यांनी त्यांच्या ग्रामपंचायतीमध्ये स्पेशल टाउनशिप केलेली आहे ना, आणि विशेष अधिकार त्यांनी करून तिथे स्वतःच्या अशा प्लॅनिंग ऑथॉरिटी बसवले, ते आपण करू ना. आपल्याला म्युन्सिपाल्टीकडे जायची काय गरज नाहीये. म्युन्सिपाल्टीने म्युन्सिपाल्टीचं जे बोजा आहे ना तेच सांभाळावं, आपलं गावचं बोझं सांभाळू नाही. म्युन्सिपाल्टीकडे जे आरक्षित जमिनी होत्या, जे रस्त्याचा प्रश्न आहे, जो आता नालासोपाराला 43 बिल्डिंगा तोडायचा विषय आलेला आहे, तर तो सगळा त्यांनी हँडल करावा. त्यांच्या सही शिक्क्यानुसार विरारला मागे ते सगळं झालेलं होतं, इलिगल बिल्डिंग प्लॅनिंग ऑथॉरिटी म्हणजे ते परमिशन झालेले होतं, ते त्यांनी त्यांचं ते सांभाळावं. आपण गाव सांभाळायला मोकळे आहोत, गावातली लोक एकदम सक्षम आहेत आणि आपण लोकांच्या बाजूने आहोत.
तर तुम्ही आता ऐकलं, जिमी गोन्साल्विस यांचं म्हणणं आहे की आम्ही वसईतील वसई विरार शहर महानगरपालिकेत जे 29 गावं बाहेर काढलेले आहेत ते काढणारच आहोत. फक्त ह्या लोकांनी कागदी घोडी नाचवून ह्या लोकांनी लोकांची दिशाभूल केलेली आहे आणि ती गावं अगोदरच बाहेर काढायला पाहिजे होती, परंतु महानगरपालिकेने आपल्या फायद्यासाठी किंवा दुसऱ्या कोणत्या कारणासाठी ते महानगरपालिकेत ठेवलेली आहेत. आता आम्ही लवकरात लवकर हे गावं बाहेर काढू असा त्यांचा ठाम विश्वास आहे. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह मोजेस डिसुजा, वसई. नमस्कार.